हां.
सगळे हाताची घडी घाला.
बर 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 बर.
मुलांनो, आज आपण या ठिकाणी एकत्र का आलोय रे?
हां
इयत्ता पहिलीला येणाऱ्या मुलांचं काय करायचं आपल्याला? स्वागत करायचं आहे. हा, पटनोंदणी अभियान आपण गेल्या वर्षी पण केलं होतं ना? पहिलीला येणाऱ्या मुलांचं आपण स्वागत केलं होतं. त्यांच्या गळ्यात साखरेचा हार, पुन्हा त्यांच्या पायाचा ठसा, हे सगळं आपण घेतलं होतं, बरोबर आहे?
हां. पाठवा. हां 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 हां.
तसं याही वर्षी जे पहिलीला येणार आहेत त्या मुलांचं स्वागत आपल्याला करायचं आहे.
करूया की.
त्याच्यामुळं सगळेजण पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत शांत बसायचं. आता त्या निमित्तानं या ठिकाणी आपण काही स्टॉल मांडलेले आहेत. इथं सर फलक लेखन करू लागलेले आहेत.
काय अडचण येत नाही.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पटनोंदणी अभियान, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हालहळ्ळी अ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
हम्म हम्म हम्म.
या ठिकाणी थोडीफार तयारी केलेली आहे.
हॉटेल हॉटेल असलं तर
हे नवीन येणाऱ्या मुलांना कॅप घालायचं आहे,
हां
त्यांना चॉकलेट द्यायचे आहेत, साखर भरवायचं आहे आणि त्यांच्या पायाचा ठसा घेण्यासाठी या ठिकाणी कुंकू आणलेला आहे मॅडमनी, ते अजून तयार करायचं आहे. हा, तुझ्याकडे काय रे?
हां हां
वजन माप, वजन आणि उंची मोजायचे आहे सर.
हा, तू वजन घेणार आहे का मुलांचं?
हो सर.
हा, उंची घ्यायचं साधन कुठे आहे?
हां.
उंची घ्यायचं ते उंची घ्यायचं कोणाकडे ते आणून द्या रे.
हां
श्रावणी कुठे आहे? ती नाही श्रावणी दुसरी.
श्रावणी.
हा, बसाया गेलाय ना, अजून आला नाही. हा, तू मुलांना शिकवणार आहे का?
हो सर.
या ठिकाणी छान छान शैक्षणिक साहित्य आहेत.
घेऊ शकतो.
इथं पण छान शैक्षणिक साहित्य आहेत. हे सर्व मुलाकडनं मोजून घ्यायचं आहे, त्यांना चित्र दाखवायचे आहेत,
मराठी महिने.
त्यांना थोडंफार शिकवायचं आहे. या ठिकाणी मराठी महिन्याचं या ठिकाणी साहित्य आहे. तुझ्याकडे काय प्रगती? इंग्रजी, इंग्रजी महिन्याचं साहित्य आहे,
इंग्रजी इंग्रजी महिन्याचं साहित्य. आणि हे एक दोन ते त्यांना शिकवायचं आहे एक दोन.
शिकवायचं आहे.
हे तर दोन आहे, तर चार.
बरं, साहित्य आहे छान छान. हे सर्व साहित्याद्वारे नवीन येणाऱ्या मुलांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यांचे लहान सहान खेळ, लहान सहान गोष्टी या ठिकाणी होणार आहेत. याच्यावर विद्यार्थी ते गिरवणार आहेत, शिकणार आहेत.
हे अशा प्रकारे शाळेमध्ये आज पटनोंदणी अभियानाचा कार्यक्रम चालू आहे. ए, तू काय करणार आहे रे?
खेळ घेणार आहे.
खेळ घेणार आहे. कोणता खेळ घेणार आहे? चेंडूचा खेळ घेणार आहे. बर बर. आता या ठिकाणी इयत्ता पहिलीचे मुले येतील.
इथंही दोन ऍडमिशन आहे पहिलीचे.
हे दोन आपले सर आहेत शाळेतले. अशा प्रकारे लाईव्ह बंद करूया. हे बंद कसं करायचं? ओके.